विटा-सरवडे रस्ते विकास महामंडळाच्या कामांमध्ये झालेल्या अडथळ्यांमुळे परिसरातील शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं असून बाधित शेतकऱ्यांना तातडीने न्याय मिळावा अशी मागणी भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. रस्त्याचं काम अनेक वर्षांपासून रखडलं असून त्याचा थेट परिणाम शेत जमिनींवर झाला. शेतकऱ्यांच्या जमिनी उद्ध्वस्त झाल्या तरी त्यांना आज तागायत कोणतीही नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडले. पक्षाचे राज्याध्यक्ष भाऊ दिगंबर कांबळे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की विटा, पाचोड, पांगारी, भांबवडे, सोन अँड माडग्याळ, करकंबे आदी गावातील शेतकऱ्यांचं रस्त्याच्या कामामुळे मोठं नुकसान झालंय. या शेतकऱ्यांना तातडीने जमीन अधिग्रहणासह संपूर्ण नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच 2013च्या भूमिहीन अधिनियमाचा योग्य त्या पद्धतीने वापर करून शेतकऱ्यांना हक्काचा मोबदला मिळावा अशी मागणी करण्यात आली. निवेदनात पुढे म्हटलं आहे की शेतकऱ्यांच्या संमतीशिवाय रस्त्याचं काम थांबवण्यात आलं. संबंधित विभागाने तातडीने बैठक घेऊन तोडगा काढावा, अन्यथा शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशाराही देण्यात आला.
शासनानं विटा बस्तवडे रस्ता कुठल्याही शेतकऱ्याला न सूचना देता, न नोटीस देता डायरेक्ट अधिग्रहित करायला चालू केलेला आहे आणि कुठलाही मोबदला दिलेला नाही, कुठली पूर्व नोटीस न देता अधिग्रहित करायला आहे. या सर्वाला शेतकऱ्यांचा विरोध आहे. शासनानं प्रत्येक शेतकऱ्याची जमीन त्याची त्यांना ताब्यात व्यवस्थित देऊन त्याच्या मूळ जमिनीतच ऑलरेडी रस्ते गेले, त्याची त्यांनी पहिला मोबदला काही दिलेला नाही, त्या ताब्यात देऊनच रस्ता करावा, ते अधिग्रहण करावं आणि आता नवीन जे रस्ता वाढणार आहे त्याचा मोबदला अगोदर द्यावा आणि मग रस्ता करावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे, सगळ्यांचीच मागणी आहे.